नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसचा जो काही किताब आहे तो कोणी जिंकलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय पर्याय क्रमांक सी, मनिका विश्वकर्मा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मनिका विश्वकर्मा असं त्यांचं नाव आहे. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसचा जो काही किताब आहे तो त्यांनी या ठिकाणी जिंकलेला आहे. हे जे काही मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस झालं याचं आयोजन जयपूर राजस्थान या ठिकाणी करण्यात आलं, ज्याच्यामध्ये विजेते ठरले आहेत या ठिकाणी मनिका विश्वकर्मा, ज्या की राजस्थान राज्याला बिलॉंग करतात, आणि उपविजेता ठरले आहेत तन्या शर्मा, ज्या की उत्तर प्रदेश राज्याला बिलॉंग करतात. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पैशावरील आधारित ऑनलाईन गेमवरती बंदी घालणारे विधेयक लोकसभा आणि राज्यसभेमध्ये केव्हा मंजूर करण्यात आलेले आहेत? या ज्या काही डेट्स आहेत, या ज्या काही तारखा आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लोकसभेमध्ये कधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलं? वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. तर राज्यसभेमध्ये कधी मंजूर करण्यात आलं? एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. दोन्ही या ठिकाणी तारखा तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. याच्याबद्दल काही पाच सात पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. जर तुम्हाला असं विचारलं बिलचं नाव काय आहे तर promotion and regulation of online gaming bill दोन हजार पंचवीस. लोकसभेमध्ये मंजूर झालं वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला, राज्यसभेमध्ये मंजूर झालं एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. ठीक आहे, कोणी सादर केलं होतं? तर मंत्री होते अश्विनी वैष्णव यांनी हे बिल सादर केलं. कोण आहेत हे? केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री. ठीक आहे, याच्यामध्ये प्रमुख तरतुदी काय करण्यात आल्या तर लिहून घ्या. ऑनलाईन मनी गेम्सवरती बंदी घालण्यात आली. ऑनलाईन मनी गेम्स ऑफर करणाऱ्यांना तीन वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा एक कोटी रुपयापर्यंत दंड, जाहिरात करणाऱ्यांना दोन वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा पन्नास लाख रुपयापर्यंत दंड. आणि शेवटचा पॉईंट, बँका आणि वित्तीय संस्थांना अशा खेळांसाठी पैसे हस्तांतरित करण्यासाठी देखील मनाई करण्यात आली आहे. मग आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल, हे महाराज जे काय आहेत हे नेमकं आता काय करणार आहेत? तर लक्षात घ्या, यांना आपण नवीन काम दिलं आहे आपल्या चॅनलसाठी.
Current affairs Marathi पे आओ ना महाराज अशा प्रकारचं आता हे प्रमोशन करणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, ज्यांनी पण या ठिकाणी आतापर्यंत याच्यामध्ये बिझी होते ते सगळेजण येऊन आपल्या Current Affairs Marathi चॅनलला या ठिकाणी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्यवस्थितपणे एक अभ्यासाची सुरुवात करा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, शांघाय सहकार्य संघटना शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी दोन हजार पंचवीस मधील जे काही S C O Shanghai cooperation जे काही शिखर परिषद आहे, बरोबर का नाही, ऑर्गनायझेशनची, त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ऑर्गनायझेशनबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की शांघाय सहकार्य संघटना शिखर परिषद दोन हजार पंचवीस पंचवीसावी शिखर परिषद आहे दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित केलेली. आयोजन केलं आहे टियानजिन चीन या ठिकाणी. विशेष म्हणजे पाचव्यांदा आयोजन करण्यात आलेलं आहे. एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. एस सी ओ ज्याची स्थापना पंधरा जून दोन हजार एकला झाली. सदस्य देश आहेत दहा. मुख्यालय आहे बीजिंग चीन या ठिकाणी. अधिकृत भाषा वापरली जाते चीन आणि रशियन. सरचिटणीस आहेत वर्तमानमधील नुरलान एमेरकबायेव. भारत नऊ जून दोन हजार सतरा पासून एस सी ओचा सदस्य आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये भारतामध्ये आयोजन झालं होतं एस सी ओची जी काय शिखर परिषद आहे ती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या बारक्या बारक्या गोष्टी आहेत, परंतु एक्झाममध्ये ना डायरेक्ट अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, वेल्हे नावाचे एक ठिकाण आहे, त्याचं नाव बदलून काय करण्यात आलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजगड. काय करण्यात आलं आहे? राजगड. प्रश्न आहे नामांतराबद्दल किंवा नामकरणाबद्दल. तर लगेच काय करूया, लेटेस्ट जे काही नामकरण करण्यात आलेले या ठिकाणी ठिकाण आहे त्यांचे नवीन नामकरण काय करण्यात आलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. वेल्हे तालुक्याचं नाव आता काय असणार आहे? राजगड. इस्लामपूरचं ईश्वरपूर, निजामपूरचं रायगडवाडी, अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यानगर असं करण्यात आलं. औरंगाबाद जिल्ह्याचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलं. उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव बदलून धाराशिव असं करण्यात आलं. अलाहाबादचं नाव बदलून प्रयागराज असं करण्यात आलं. राजपथचं नाव बदलून कर्तव्यपथ असं ठेवण्यात आलं. तर फैजाबाद जिल्ह्याचं नाव बदलून अयोध्या असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. क्लिअर? तर वेल्हे तालुक्याचं नाव बदलून काय केलेलं आहे? तर राजगड असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एन सी ई आर टीने कोणत्या वर्ग गटासाठी शालेय अभ्यासक्रमामध्ये ऑपरेशन सिंदूरवर आधारित दोन नवीन मॉड्यूल समाविष्ट केलेले आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इयत्ता नववी ते बारावी. क्लिअर? तर इयत्ता नववी ते बारावी यामध्ये या ठिकाणी जे काही शालेय गट आहे याच्या अभ्यासक्रमामध्ये ऑपरेशन सिंदूरवरील आधारित दोन नवीन मॉड्यूल समाविष्ट केलेले आहेत. हे जे काही दोन नवीन मॉड्यूल आहेत त्याच्यामध्ये लिहून घ्या. पहिलं मॉड्यूल आहे इयत्ता तिसरी ते आठवीसाठी ऑपरेशन सिंदूर शौर्याची गाथा या नावाने, तर इयत्ता नववी ते बारावीसाठी ऑपरेशन सिंदूर सन्मान आणि धाडसाचे ध्येय या नावाने. ठीक आहे, एन सी ई आर टीने हे या ठिकाणी समाविष्ट केले आहेत. फुल फॉर्म काय? National Council of Educational Research and Training. वर्तमानमधील director संचालक आहेत डॉक्टर दिनेश प्रसाद सकलानी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. दोन हजार पंचवीसच्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल सांघिक स्पर्धेमध्ये कोणत्या भारतीय त्रिकुटाने सुवर्णपदक जिंकलेलं आहे? Trio, T R I O, trio म्हणजे तिघा जणांनी. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए अर्जुन बबुता, पर्याय क्रमांक बी रुद्राक्ष पाटील आणि पर्याय क्रमांक सी किरण जाधव या तिघांनी या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. कशामध्ये? आशियाई नेमबाजी अजिंक्यपद दोन हजार पंचवीस मध्ये. कोठे आयोजित करण्यात आली होती? तर शामकेंट, कझाकस्तान या ठिकाणी. ठीक आहे, प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ज्याला आपण बोलतो I S A International Solar Alliance दोन हजार पंचवीसच्या अखेरीस किती देशांमध्ये उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्याची योजना आखत आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तब्बल सतरा ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्याची योजना आखत आहे. पॉईंट लिहून घ्या. I I T स्तरीय संस्थांच्या धर्तीवर तयार केलेले प्रत्येक केंद्र चाचणी, प्रयोगशाळा प्रशिक्षण आणि स्टार्टअप इकोसिस्टम यासारख्या सुविधा देण्यात येणार आहेत या अंतर्गत. ठीक आहे, तर हे जे काही सतरा उत्कृष्टता केंद्रे स्थापन करण्याची योजना आखत आहे ते कोण आखत आहे? तर I S A आखत आहे. मी आत्ताच सांगितलं फुल फॉर्म काय? इंटरनॅशनल सोलार अलायन्स, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय सौर युती, ज्याची निर्मिती तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला झाली. स्थापना पॅरिस फ्रान्स या ठिकाणी, मुख्यालय गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी, महासंचालक आशिष खन्ना, वर्तमानमधील अध्यक्ष आर के सिंग. कोणत्या फील्डमध्ये हे काम करतं? तर अक्षय ऊर्जा रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये काम करतं. उद्देश काय I S एचा? सौर ऊर्जा वाढवणे, सौर ऊर्जा निर्मितीचा खर्च कमी करणे, सौर नवकल्पना आणि गुंतवणूक मागणी एकत्रित करणे हे I S एचे या ठिकाणी उद्दिष्ट आहे. I S एची स्थापना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष यांनी दोन हजार पंधरामध्ये केली. तर एकशे सात क्रमांकाचा सदस्य देश ठरलेला आहे I S एचा मोल्दोवा.
ठीक आहे, पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये सलग तिसऱ्यांदा बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडिया, ज्याला बोलतो आपण बी एफ आय, बरोबर, बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे चेअरमन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी अजय सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अजय सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी जे काही boxing federation of India, me border म्हणणार होतो, काही हरकत नाही, बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट ज्या काही नियुक्त्या करण्यात आल्या त्याच्यावरती चर्चा करूया. सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक खालिद जमील, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक doctor A Rajarajan, BARC B A R C broadcast audience research council इंडियाचे नवीन अध्यक्ष गौरव बॅनर्जी, क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष S Radha Chavan, N C C संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागी, दिल्ली पोलिसाचे आयुक्त सतीश गोलचा, इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची सॉलिसिटर बनलेले आहेत कृशांगी मेश्राम, तर बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनले आहेत अजय सिंग. पुढचा प्रश्न, संसदेमध्ये संसदीय कामकाजासाठी आणखी किती भाषा जोडल्या गेलेल्या आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तब्बल या ठिकाणी नवीन तीन लँग्वेजेस या ठिकाणी ॲड करण्यात आले आहेत. पूर्वी संसदेमध्ये अठरा भाषांमध्ये रूप जे काही भाषांतर आहे ते केलं जात होतं, परंतु आता त्यामध्ये तीन अजून या ठिकाणी नवीन भाषा जोडण्यात आलेल्या आहेत. या सर्व भाषा आठव्या अनुसूचीमध्ये नमूद केलेल्या आहेत, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या ऑलरेडी ज्या काही अठरा होत्या आणि आता ज्या काही तीन ॲड केलेल्या आहेत त्या तीन कोणत्या ॲड केल्या आहेत? तर नव्याने जोडलेल्या भाषा आहेत. नंबर एक काश्मीरी, नंबर दोन कोकणी, तर नंबर तीन संथाली. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या पर्यटन मंडळाने क्रिएटर नेतृत्वाखालील मोहिमेद्वारे पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी टिकटॉक सोबत भागीदारी केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भागीदार कोण आहे? नेपाळ पर्यटन मंडळ एन टी बी म्हणजेच नेपाळ टुरिझम बोर्ड आणि टिकटॉक. कॅम्पेनचं नेम काय असणार आहे? Hashtag life time experiences. आणि फोकस कोणकोणत्या गोष्टीवर करण्यात येणार आहे? नेपाळचे भूदृश्य, संस्कृती, वारसा, उत्सव, पाककृती आणि साहसी पर्यटनाचे प्रदर्शन याच्यावरती फोकस केले जाणार आहे. नेपाळ ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, श्रमश्री योजनेअंतर्गत सर्वात पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे श्रमश्री योजना कोणत्या राज्याने सुरू केली? वेस्ट बेंगॉलने. तर या योजनेअंतर्गत परत येणाऱ्या स्थलांतरित कामगारांना किती आर्थिक मदत दिली जाणार आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाच हजार रुपये पर मंथ या ठिकाणी देण्यात येणार आहेत. कोणाला? हे जे काही परत येणारे जे काही स्थलांतरित कामगार आहेत त्यांना. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये professional footballers association P F A professional football असोसिएशनचा वर्षातील सर्वोत्तम खेळाडू पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी मोहम्मद सलाह असं या खेळाडूचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, त्रिबेनी राय यांचा पहिला चित्रपट शेप ऑफ मोमो कोणत्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी निवडला गेलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए बुसान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव या महोत्सवासाठी या ठिकाणी निवडण्यात आलेला आहे. चित्रपटाचं नाव काय? Shape of momo. कोणचा कोणाचा चित्रपट आहे? त्रिबेनी राय यांचा. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून कोणते वर्ष घोषित करण्यात आलेलं आहे? दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस की दोन हजार अठ्ठावीस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?